कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या प्रभाग क्रमांक सतरामधील दौंड रोड इंदिरानगर या ठिकाणी माजी सभापती मनोज कोतकर यांच्या प्रयत्नातून दोन लाख लिटर पाणी टाकीचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडले. पाणी हा नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असून ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं राहण्यासाठी येत असतात. महापालिकेतील माजी सभापती मनोज कोतकर यांनी महापालिकेच्या माध्यमातून दौंड रोडवरील इंदिरानगर या ठिकाणी दोन लाख लिटर क्षमतेची पाणी टाकी मंजूर करून घेतली. त्यामुळे दौंड रोड परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागलाय. मनोज कोतकर यांनी विकास कामाच्या माध्यमातून नागरिकांचा विश्वास संपादन केलाय. त्यांनी नेहमीच केडगाव उपनगराचे प्रश्न महानगरपालिका सभागृहात तसेच प्रशासनाकडे मांडलेत. वेळ पडल्यास आंदोलनही केली आहे. एक आक्रमक नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीमागे नगरकरांनी उभं राहावं. विकास कामांबरोबर आध्यात्मिक वाढीसाठी काम करणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
आवश्यक असणाऱ्या पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन आणि या भूमी भूमिपूजनासाठी ज्यांनी या टाकीसाठी मोलाचं सहकार्य केलं असे या शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष आमचे काका अनिल मोहिते काका साहेब, त्याचप्रमाणे निकम साहेब, काकडे साहेब, आमचे काका वायकर साहेब आणि या जवळजवळ दोन लाख लिटरच्या क्षमतेची पाण्याची टाकी आज या ठिकाणी हिचं काम आज सुरू होत आहे. आणि हे होत असताना या टाकीसाठी ज्या ज्या काही अडचणी आल्या समस्या सोडवण्यासाठी पालिकेचे माननीय निकम साहेब असतील, सर्वच कर्मचारी अधिकारी असतील, सर्वांचं मोलाचं सहकार्य लागलं. ज्यावेळेस महानगरपालिकेत काम करत असताना या भागातील पाणीचा ट प्रश्न उभा राहिला त्यावेळेस या ठिकाणी मोहिनीनगरवरून दोन रोडला पाणी यायचं आणि मोहिनीनगरचा भाग हा उतार आला आणि इंदिरानगर परिसरातील भाग हा चढाला असल्याने या ठिकाणी प्रेशरने पाणी येत नव्हतं. मग त्यावेळेस ठरलं की इथं दौंड रोडला एक पाण्याची टाकी करायची. मग दौंड रोडला एक पाण्याची टाकी, त्याचप्रमाणे मेहरबाबाच्या टेकडीला एक पाण्याची टाकी आणि बायपासला कांबळेमाळा असणाऱ्या त्या ठिकाणी एक पाण्याची टाकी, अशा तीन पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी मंजूर केल्या. निकम साहेबांना सांगितलं की आमच्या इंडस्ट्री एरियामधील टाकी खराब झाली, त्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. तर त्या ठिकाणची एक टाकी, अशा चार टाक्यासाठी आपण कायम पाठपुरावा करत आलो. त्यातल्या तीन पाण्याच्या टाक्या मंजूर झाल्या आणि चौथी पाण्याची टाकी ही मंजुरीच्या याच्यात आहे. या भागातील या दोन लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीमुळं जवळजवळ व्हॅर्डीच्या पुढं म्हणजे आपलं जे केडगावचं शिव आहे तिथपासून तर शीतल हॉटेलच्या परिसरापर्यंत या पाण्याच्या टाकीचा वापर आपल्याला भविष्यात होणार आहे आणि या भागातील नागरिकांना स्पीडने पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. या टाकीसाठी ज्या ज्या काही या भागातील मागणी होती ना नागरिकांची, ती मागणी आज खऱ्या अर्थानं पूर्ण झाली अशी म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की एवढे कार्यक्षम आमदार आपल्या शहराला लाभलेत, ज्यांच्या माध्यमातून आता भैयांनी जे उल्लेख केले अनेक कामांचे, जशी त्यांनी प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे, तशीच या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी भूमिका मांडली आहे की विकासही त्याबरोबरच आपण घेऊन गेला पाहिजे. विकास आणि हिंदुत्व ही या रथाची दोन चाकं आहेत आणि तीच भूमिका भैयांनी नेहमी घेतली आहे.
दौंड रोडचा जो काही परिसर आहे, इंदिरानगर असेल, हनुमाननगर असेल, या संपूर्ण परिसराला एक वेगळी ओळख दौंड रोडच्या रस्त्याच्यामुळं केडगावच्या भागातनं वेगळी ओळख झालेली आहे. आणि या परिसरामध्ये गेल्या काही वर्षांपासून आपण प्राधान्यक्रमाने लक्ष देण्याचं काम केलं. त्याच्यातनं अंतर्गत काही परिसरामध्ये रस्ता असेल, मंदिरांच्या करता सभामंडप असेल किंवा इतर लाईट असेल, छोटे मोठे कामाचा प्राधान्यक्रम हे सातत्याने गेल्या काही वर्षांमध्ये आपण दिलं. आणि या दौंड रोडच्या दौंड रोडच्या असणाऱ्या परिसराला देखील एक चांगली ओळख विकास कामाच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून देखील आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर पूर्वी एक थोडी लोकवस्ती लोकवस्ती होती आणि आता लोकवस्ती वाढल्यानंतर महानगरपालिकेकडं सातत्याने, आता जसं मनोज दादांनी सांगितलं की महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला. पूर्वी केडगावचं उपनगर फार लोकवस्ती नव्हती, पण मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये फार मोठी लोकवस्ती केडगावच्या उपनगरामध्ये ही वाढली गेली. म्हणजे केडगाव जसं सरळ आहे तसा लिंक रोड सुद्धा सरळ आहे. आता सरळ याचं कारण असं आहे म्हणलो, कारण एवढा मोठा विश्वास हा मतारूपी आम्हाला दिला, त्यामुळे तेवढं आपण त्याचं मान्य देखील केलं पाहिजे आणि त्या जनतेचे आभार देखील मानले पाहिजे. आणि मग ज्या ज्या वेळेला संधी भेटती कामाच्या माध्यमातून कुठेही केडगावमध्ये यायला संधी भेटती तर आम्ही सातत्याने केडगावकरांचे आभार मानत आलो की एवढं मोठं मताधिक्य यावेळेला देखील एकदा नाही तर तीन वेळाला केडगावातल्या उपनगरातील जनतेने आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती एक मतरूपी आशीर्वाद दिलेला आहे आणि जो आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतात त्याला नागरिक मतदानाच्या रूपाने विश्वासार्हता निर्माण करतात की आमचा तुझ्यावर विश्वास आहे बुवा, की तू काम करत राहा आणि मतं देत राहतात. म्हणून विश्वासाला पात्र राहण्याकरता आज जी काही टीम, जरी मनोजदादा नगरसेवक असले पण तुम्ही सगळे मामा सगळे लोक आहेत, सगळ्यांच्या मागं तुमच्यासारखे लोक आहेत तिथं, आणि म्हणून लोंढे साहेब सगळे लोक असल्यामुळे हे काम एक माणूस पुढे चालला त्याच्या मागं सगळ्यांनी जर आधार दिला तर कामाला कुठेतरी एक वाट मोकळी होत असती, त्याला बळकट येत असते. आणि तो विश्वास तुमच्या सगळ्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर टाकत गेले, आम्ही सगळे प्रयत्न करत गेलो. आणि आज जरी एका टाकीचं भूमिपूजन असलं तरी देखील केडगाव उपनगरामध्ये आता या छोट्या छोट्या टाक्या जवळपास तीन टाक्या, जसं आता मनोजदादांनी सांगितलं, एक इथं आहे, दुसरी मेहरबाबाच्या पायथ्याला मतकर मळ्याची इथं आहे आणि एक कांबळे मळ्याच्या परिसरात आहे. म्हणजे तीन टाक्या आता राज्य सरकारच्या तिजोरीतनं जो पैसा आला या तीन टाक्या या ठिकाणी आहेत. आणि या टाक्यांबरोबर पुढचं नियोजन देखील केलं. तर पूर्वी आपण पाहायचो फक्त टाक्याचं भूमिपूजन व्हायचं, टाकी उभा राहायची, पण यायला पाण्या येण्या पाणी येण्याकरता मोहिते साहेब लाईनची प्रोव्हिजन नसायची. पाणी यायलाच जर साधन नसेल तर जाण्याचा पाईपचं प्रोव्हिजन नव्हती. मग फक्त आपलं निवडणुका आल्या आणि आपण भूमिपूजन केलं असं नाही. आता याचा सगळा आराखडा हा आपल्याला कुठंतरी कराळे साहेब पाणी येणार कुठून आणि पाणी आल्यानंतर टाकी भरल्यानंतर पाणी द्यायचं देखील कुठल्या कुठल्या भागात, याचं देखील चांगल्या प्रकारचं नियोजन महानगरपालिकेच्या निकम साहेबांच्या विभागाने केलेलं आहे.
यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष अनिल मोहिते, माजी सभापती मनोज कोतकर, मेहरबाबा ट्रस्टचे अध्यक्ष जंगले, माजी नगरसेवक सुनील कोतकर, संजय लोंढे, जालिंदर कोतकर, जल अभियंता परिमल निकम, आनंद वायकर, बाली बांगरे, दत्ता खैरे, संभाजी पवार, भैया कांबळे, अनिल डिंबले, अण्णा शिंदे, महेंद्र कांबळे, अशोक कराळे, महेश गुंड, युवराज भावले, सूरज कोतकर, विजय सुंबे, पोपट कराळे, सुमित लोंढे, सोनू घेंबूड, शरद ठुबे, वैभव पाचरणे, बच्चन कोतकर, संतोष आव्हाड, रुपेश गायकवाड यांसह नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.